काल हिवाळी अधिवेशनामध्ये विधानसभेत N D V I याच्या फुल फॉर्मवरून बराच गोंधळ झालेलं पाहिलं. कृषी मंत्री dhananjaymunde यांना चार ते पाच मिनिट याचा फुल फॉर्म सांगता आला नव्हता. त्यानंतर त्यांना त्यानंतर त्यांनी तो सांगितला. मात्र तोपर्यंत याच मुद्द्यावरती, या एकाच मुद्द्यावरती विधानसभेचं कामकाज पंधरा ते वीस मिनिटं वाया गेल्याचं दिसलं. खरंच हा फुल फॉर्म N D V आयचा फुल फॉर्म अधिवेशन सुरू असताना सांगणं तेवढं आवश्यक होतं का? जर सांगितला गेला नसता तर कामकाजात काही अडथळा आला असता का? शेतकऱ्यांचे त्यामुळे काही नुकसान झाले असते का? असे अनेक प्रश्न सध्या शेतकऱ्यांच्या शेतकरी वर्गामध्ये उपस्थित केला जात आहे. त्यामुळे आपण N D V I नेमकं काय आहे हे समजून घेणार आहोत. याचा संबंध नेमका कशाशी आहे, शेतकऱ्यांचा संबंध त्याचा काय आहे, dhananjaymunde यांना N D V आयचा फुल फॉर्म नेमका सांगता का आला नाही, N D V आयचा वापर नेमका कुठे आणि कसा होतो या स-, या, अ, हे आपण सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra today news channel. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. चला तर मूळ मुद्द्याकडे वळूया. N D V आयच्या बाबतीमध्ये सर्व काही जाणून घेण्यापूर्वी आता आपण पाहूया की नेमकं N D V I वरून अधिवेशनामध्ये जो गोंधळ झाला तो कसा झाला, कोणाचं म्हणणं काय होतं हे आता आपण पाहूया.
काय हे सभागृहाला जरा समजावून सांगावं मंत्री महोदयांनी.
D V I N D V आयचा निकष जो असेल तो कृषी विभागात सामान्य फरक वनस्पती निर्देशांक.
मंत्री महोदय N D V I सांगतायत, N D V I explain करतायत, त्या मंत्री महोदयांना माहीत नाही असं समजून दुसऱ्या मंत्री महोदयांनी उत्तर देणं हा पहिल्या मंत्री महोदयांचा अवमान आहे.
नाही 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 jayantpatil साहेब, नाही थांबा, बोला बोला.
नाही, अध्यक्ष महाराज, हा एन डी व्ही आयच्या संदर्भातला वसंतराव नाईक परभणी कृषी विद्यापीठाला दिला गेला. आपल्याला इंग्रजीतून सांगायचा, मराठीतून सांगायचा, कन्नडमध्ये सांगायचा, उर्दू
ठीक आहे मंत्री महोदय, कशातही सांगा, फक्त N D V I चा फुल फॉर्म सांगा, पुढे जाऊया आपण.
एन डी का एनडीव्हीआयच्या संदर्भामध्ये फक्त समोरच्या मंत्र्यांना एनडीआयच्या मराठीमधला विषय पडला.
नाही नाही बसून घ्या. मंत्री महोदय, सदनाला उत्तर मिळालेलं आहे, आपण बसून घ्या.
अरे तुम्हाला याचा अर्थ एवढा आहे की शेतकऱ्याच्या मदतीचं काही घेणं देणं नाही. अध्यक्ष महाराज, हा प्रश्न विनाकारण शेतकऱ्याची चेष्टा करण्यासाठी आणलेला आहे. एनडीआयच्या संदर्भामध्ये अतिशय शुद्ध मराठीत माननीय मंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलं होतं, मी इंग्लिशमध्ये सांगितलं. आता पाच महिने का फरक पडला या बाबतीत मी आपल्याला सांगतोय.
उत्तर होऊ दे, उत्तर झाल्यावर देतो तुम्हाला.
आम्ही पण इतके चोवीस पंचवीस वर्ष सव्वीस वर्ष झाले सभागृहात काम करतोय, असं होत नाही अध्यक्ष महोदय. एकदा एखादा मंत्री त्या खात्याचा अनुपस्थित असेल, गैरहजर असेल तर दुसरा मंत्री उत्तर देऊ शकतो, पण त्या खात्याचे ते मंत्री प्रत्यक्ष इथे उत्तर देत असताना त्यांना थांबवून दोन दोन मंत्री उभे होऊन त्याचं ते उत्तर देत आहेत.
आता पाहिलं आपण की मोठ्या प्रमाणात गोंधळ झाला होता. N D V N D V I म्हणजेच याचा मराठी अर्थ असा आहे सामायिकृत फरक वनस्पती निर्देशांक असा होतो. तर इंग्लिशमध्ये याचा फुल फॉर्म आहे नॉर्मलाइज्ड डिफरन्स व्हेजिटेशन इंडेक्स असा आहे. आता आपण पाहूया की एन डी व्ही आयचा नेमकं एन डी व्ही आयचं नेमकं काम काय आहे, ते कसं चालतं, त्याचा उपयोग काय होतो आणि कुठे होतो. सामायिक समायीकृत फरक वनस्पती निर्देशांक हे सेन्सर डेटा वापरून वनस्पतीचे वनस्पतींचे आरोग्य आणि घनता मोजण्यासाठी मोठ्या प्रमाणात वापरले जाणारे मेट्रिक आहे. हे दोन विशिष्ट बँडवर स्पेक्ट्रो स्पेक्ट्रोमेट्रिक डेटावरून मोजले जाते. लाल आणि जवळ अवरक्त याचा समावेश आहे त्यात. स्पेक्ट्रोमेट्रिक डेटा सामान्यतः रिमोट सेन्सर म्हणजेच उपग्रहाद्वारे प्राप्त केला जातो. एकंदरीत साध्या भाषेत सांगायचं म्हटलं तर वनस्पतींच्या आरोग्याच्या बाबतीमध्ये हे तंत्रज्ञान काम करतं आणि ते उपग्रहाद्वारे नियंत्रित केलं जातं. पिकांच्या आरोग्याची काळजी घेण्या घेण्याबरोबरच पिकांमध्ये हिरवेपणा किंवा त्या, त्यामध्ये होणारे बदल कसे होतात या संदर्भामध्ये या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपल्याला वापर करून आपल्याला त्याची माहिती घेता येते. त्या संदर्भामध्ये मार्गदर्शन समोरच्या व्यक्तींना किंवा शेतकऱ्यांना देता येतं. हे तंत्रज्ञान खरोखरच शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये महत्त्वाचे आहे. पण एन डी व्ही डीच्या फुल फॉर्मवरून अधिवेशनामध्ये पंधरा पंधरा मिनिट किंवा वीस वीस मिनिट गोंधळ घालणं आणि एवढा महत्त्वाचा वेळ असणारा अधिवेशनाचा वेळ महत्त्वाचा असतो आणि तो वेळ या ठिकाणी वायाला घालवणं खरोखरच हे या नेत्यांना किंवा या मंत्री आणि आमदारांना पटलेलं नाही. शेतकऱ्यांचा विकास बाजूला ठेवून अशा वेगळ्या विषयावरती चर्चा घडवणं आणि त्यावरूनच एकमेकांना कोंडीत पकडणं हे कितपत योग्य वाटतंय हे महाराष्ट्राची जनता आता समजून आहे. त्यामुळे एकंदरीतच हा विषय आपल्याला कसा वाटला या संदर्भामध्ये कमेंट बॉक्समध्ये जाऊन कळवा. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार.